नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण Karlyachi Bhaji बनवणार आहोत. Karlyachi Bhaji कडू लागते म्हणून मोठ्या माणसांना सुद्धा आवडत नाही. अशा पद्धतीने जर Karlyachi Bhaji केली, मोठ्या माणसांना काय, लहान मुले सुद्धा आवडीने खातील. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी एक पाव कारले घेतलेले आहेत. कारले असे कोवळे आणि ताजे घ्यायचे. कारल्याचे मागचे आणि पुढचे देठ कापून घेतलेले आहे आणि त्याचे असे पातळ पातळ गोल गोल आकाराचे काप करून घेतलेले आहे. कारल्याला तुम्ही आपल्या पद्धतीने कापू शकता. कारल्यामध्ये एक चमच मीठ घालून कारल्याला छान फिरवून घ्यायचं. आपल्याला जर वाटत असेल कारले छान असे मिक्स मिठामध्ये झालेले नाही आहेत, अशा पद्धतीने कारले छान असे खालवर हलवून घ्यायचे, म्हणजे कारल्याला पूर्ण मीठ लागते. आपण वीस मिनिटासाठी कारल्याला झाकून ठेवून घेऊया. आता आपल्या कारल्याला वीस मिनिटं झालेले आहेत. कारल्याला छान हाताने खालवर करून घ्यायचे व एका भांड्यामध्ये कारल्याचं पाणी पिळून घ्यायचं. मीठ लावून ठेवल्यामुळे कारल्याचा कडवटपणा पाण्यामध्ये निघून जातो. अशा पद्धतीने आपण कारले पूर्ण पिळून घेतलेले आहेत व एवढं सारं पाणी निघालेलं आहे. आता आपण पिळून घेतलेले कारले एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी कारल्याला एका पाण्याने धुवून पिळून घेतले होते. कढईमध्ये तीन चम्मच मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं मी जास्तच घेतलेलं आहे. एक छोटा चम्मच जिरं घेतलेलं आहे. जिरं छान असं तडतडलं की पाच सहा कढीपत्त्याचे पानं घातलेले आहे. कढीपत्त्याच्या पाण्याने भाजीला खूप छान अशी चव येते. दोन मोठे कांदे त्याचे असे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. कांद्याला छान फिरवून घेऊया. कांद्याचा कलर बदलेपर्यंत त्याला चांगलं फिरवून घ्यायचं. आता आपल्या कांद्याचा थोडा कलर बदललेला आहे. मी तीन मिरच्या अशा बारीक बारीक काप करून घेतलेला आहे. तुम्हाला तिखट कितपत लागते त्यानुसार मिरची घाला. एक चम्मच आलं आणि लसणाचं पेस्ट घेतलेलं आहे. आपण छान त्याला फिरवून घेऊया. आलं आणि लसणाच्या पेस्टने खूप छान असा वास येतो. एक चम्मच धने पावडर घेतलेला आहे. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ घ्यायचं. आपण मीठ आधीच कारल्यामध्ये टाकलेलं होतं म्हणून मीठ तुम्ही बेतानेच घाला. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे, हातावरती अशी चोळून घातलेली आहे. आता आपण पूर्ण मसाले चांगले मिक्स करून घेऊया. रोजच्याच वापरण्यात येणारे आपण मसाले घेतलेले आहेत.
आता आपण पूर्ण कारले कढईमध्ये ओतून घेऊया. चांगलं फिरवून घ्यायचं. कारले छान फिरवून झालेले आहेत आणि हे सगळं आपण कमी गॅसवरतीच करायचं. एकदम कमी गॅसवरती कारल्याला फिरवून घ्यायचं. जाड बुडाचं पातेलं असलं की आपली भाजी एकदम कमी गॅसवरती शिजवली तरी करपत नाही. आपण कमी गॅसवरती भाजीला छान वाफेवरती शिजवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपली भाजी बिलकुल करपलेली नाही आहे. पाण्याचा एकही थेंब न घालता थोडं छान फिरवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपले कारले एकदम छान असे शिजलेले आहेत. दोन चमच शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा मी पावडर केलेला नाही, थोडं दरदरासा वाटून घेतलेलं आहे. आता छान फिरवून घेऊया. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि फिरवून घेऊया. परत दोन मिनटासाठी झाकून वाफेवरती शिजवून घेऊया. ही पूर्ण भाजी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाजी खूप चांगली अशी शिजलेली आहे. आपण कारल्यामध्ये लिंबाचा रस, साखर, गूळ, चिंच काहीही न वापरता भाजी बनवलेली आहे, तरी पण भाजी अजिबात कडू लागत नाही. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.